Please try later.
Good morning Sumit. Good morning. नमस्कार आकाश. Good morning Kiran. अरे, काय म्हणता, अभ्यास वगैरे? EWSचा लाभ घेता येतो का? EWSचा लाभ फक्त ओपन कॅटेगरीमधील मुलांना घेता येतो, बाकी मुलांना घेता येत नाही. समजतंय का? आता विचार करा, EWSचा अर्थ काय होतोय? इकॉनॉमिकली बॅकवर्ड क्लासेस. समजतं का? इकॉनॉमिकली विकड बॅकवर्ड क्लासेस, समजा. ओके. अभ्यास सुरू आहे. काय करता अभ्यास? कसं केलं अभ्यासाचं नियोजन? अभ्यासाचं नियोजन खूप लक्षात घ्या. आपला तुमच्याजवळ जवळपास लेखी परीक्षेसाठी 4.5 ते 5 महिने आहेत. तर याच्यामध्ये काय, लेखी परीक्षेचं व्यवस्थित नियोजन करणं महत्त्वाचं आहे. आता एवढे मार्केटमध्ये एवढे पुस्तक अवेलेबल आहेत, मार्केटमध्ये एवढे पुस्तक अवेलेबल आहेत की कोणतं पुस्तक वाचावं, पुस्तकातला कोणता पार्ट वाचावा आणि कोणता सोडावा हेच कळत नाही लोकांना. बस, पहिलं पेज काढलं, वाचत बसला, धडाधड पुस्तकं पार शेवटच्या पेज पण वाचतच गेली. गोष्ट अशी आहे मित्र, समजते का? त्याच्यामुळे पुस्तकामधलं काय वाचावं ह्याच्यापेक्षा काय वाचू नये हे खूप महत्त्वाचं आहे. समजते का? घेतलं कोणतं तरी MPSCचं पुस्तक घेतलं, गुरुवरचं इतिहासचं पुस्तक, पहिल्या पेजपासून शेवटच्या पेजपर्यंत वाचत गेलं, अशानं तुम्हाला पोलीस भरतीमध्ये चांगले मार्क पडणार नाहीत. समजतंय का? अभ्यासाचं तुम्ही व्यवस्थित नियोजन करा पहिल्यांदा. आता नियोजन करण्यासाठी अभ्यास लक्षात घ्या. ओपनसाठी लक्षात घ्या, नॉन क्रिमिलेअरचा अर्थ असा होतो की आर्थिक मागास प्रवर्ग. समजते का? EWS असेल तर तुम्हाला नॉन क्रिमिलेअर सुद्धा लागेल. समजतं का? हा, लवकरच येतील. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे लवकरच कास्टवाईज येतील. आजचा जो आपला जे लाईव्ह आहे, आज अभ्यासाचं नियोजन होत आहे. लक्षात, सर्वात पहिल्यांदा अभ्यासाचं पुस्तकं, लागणारी पुस्तकं एका कागदावर लिहून घ्या. समजते का? पुस्तकं कोणते अभ्यास करायचे, पुस्तकं कोणते रेफर करायचे, हे एकदा तुमच्याजवळ वही आणि कागद असेल तर लिहून घ्या ते. समजते का? सर्वात पहिल्यांदा मराठी.
सर्वात पहिल्यांदा मराठीचा अभ्यास करताना सर्वात पहिल्यांदा मोरा वाळंबेचं पुस्तक आणि बाळासाहेब शिंदेचं पुस्तक समोर ठेवायचं. समजते का? जेव्हा तुम्ही मोरा वाळंबेच्या पुस्तकामधला एखादा चॅप्टर रीड करता, तुमचं वर्णाक्षर असेल, वर्णमाला असेल किंवा संधी असेल, तर ते पुस्तक, तो टॉपिक वाचल्यानंतर त्याच्यावरचे जे जास्तीत जास्त प्रश्न आहेत ते बाळासाहेब शिंदेच्या पुस्तकातून किंवा जे आता जे स्पष्टीकरणाचे नवीन पुस्तक आलेले आहेत त्याच्यामधून अभ्यास करायचा, जेणेकरून त्या चॅप्टरविषयी तुमच्याजवळ कोणत्याही प्रकारचा प्रश्न आला तर तुमचा तो प्रश्न काय चुकणार नाही. समजते का? अशा पद्धतीनं अभ्यास करायचा. आणि प्लस काय करा, अभ्यास करत असताना, मराठीचा अभ्यास करत असताना काही जे चॅप्टर आहेत लक्षात घ्या, प्रयोग असेल, काळ असेल, समजते का? प्रयोग, काळ आणि समास. कृपया प्रयोग, काळ आणि समास हे जे तीन चॅप्टर आहेत ना, हे तुम्ही मोरा वाळंबेच्या पुस्तकातून न करता तुम्ही बाळासाहेब शिंदेच्या पुस्तकातून करा. समजते का? प्रयोग, काळ आणि समास हे तीन चॅप्टर मोरा वाळंबेच्या पुस्तकातून न करता तुम्ही बाळासाहेब शिंदेच्या पुस्तकातून करा. बाकी सर्व चॅप्टर जे आहेत तुम्ही मोरा वाळंबेच्या पुस्तकातून करा. समजतंय का? एखादा चॅप्टर सोडवला, एखादा चॅप्टरवर चांगलं ॲनालिसिस केलं, त्या चॅप्टरवरचे जास्तीत जास्त प्रश्न सोडवले, त्या चॅप्टरवरचे जास्तीत जास्त उदाहरणं सोडवले ना, <clears throat> उदाहरणं काय सोडवताना प्रश्न जे जुन्या प्रश्नपत्रिका आहेत कोणत्या जिल्ह्याचा सुद्धा काही फरक नाही, त्या प्रश्नपत्रिकेतून जास्तीत जास्त काय बाकी त्या चॅप्टरचे उदाहरणं सोडवायची. समजते का? वेगवेगळे उदाहरणं. आता भरपूर कन्फ्यूज असते लोकांना, जसं मराठी वर्णमध्ये जोडाक्षर आणि जोड शब्द, जोडाक्षर आणि जोड शब्द याच्यामध्ये खूप फरक आहे, लक्षात घ्या. आतला आदला बदल, आदला बदल आहे हा काय आहे? जोड शब्द आहे. जोडाक्षर म्हणजे काय? जोडाक्षर म्हणजे काय? लक्षात घ्या. जोडाक्षर म्हणजे काय? कर्तृत्व असेल, हा शब्द काय? जोडाक्षर. समजतंय का? जोडाक्षर आणि जोड शब्द ह्याच्यामध्ये कन्फ्यूज होऊ द्यायचं नाही. समजतंय का? मग अशा आपला भरपूरदा मराठीमध्ये काय मित्र असेल, मित्र हा पक्ष शब्द जो आहे, त्र हे शब्द आहे, हे कशापासून बनलेला आहे सांगा तुम्ही? तर य अ अशापासून. क्ष आहे, पक्ष, पक्ष हा जोड शब्द आहे का जोड अक्षर आहे? म्हणजे अशा पद्धतीनं काय पाहून अभ्यास करायचा तुम्ही. अशा प्रकारच्या प्रश्नावर जास्तीत जास्त उदाहरणं काय रीड करायचं. समजतंय? ह्याच्यासाठी फक्त तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही बाळासाहेब शिंदे आणि मोरा वाळंबे, मोरा वाळंबेच्या पुस्तकातलं वाचायचं आणि बाळासाहेब शिंदेमधले प्रश्नपत्रिका सोडवायच्या किंवा जास्तीत जास्त प्रश्न सोडवायचे. अशा प्रकारे तुम्ही मराठी कव्हर करा. मराठीचा अभ्यास करताना लक्षात घ्या, मराठीचा अभ्यास करताना रोज संध्याकाळचा जो टाईम आहे तो मराठीसाठी द्या. सकाळी तुम्ही ग्राउंड आलेला असतं, लक्षात घ्या. काय होतं लक्षात घ्या, मराठी विषयासाठी कॉन्सन्ट्रेशन करणं खूप महत्त्वाचं असते. तुम्ही सकाळी ग्राउंड केलेलं असता, समजतंय तुम्हाला? सकाळी ग्राउंड केलेला असता, थकलेला असता, मग काहीतरी खाल्लेलं असते, मग कॉन्सन्ट्रेशन करताना काय होतं, झोप येते सकाळी सकाळी, समजतंय का? 99% मुलांना सकाळी सकाळी एक्सरसाइज करून अभ्यास करताना झोप येते. त्याच्यामुळं नवीन चालू घडामोडी असतील, जीकेचा सकाळी अभ्यास करायचा, समजतंय का? मग दुपारचा अभ्यास करताना जेव्हा तुम्ही 11-12 वाजता मेसला जाणार किंवा 11-12च्या टायमिंगला जेवण करणार, तेव्हा जेवून अभ्यास करायचं म्हणलं ना, लगेच झोप यायला सुरू होती तुम्हाला, लक्षात घ्या. का होतंय, झोप यायला सुरू होती. मग त्याच्यासाठी तुम्ही बुद्धीला जोर देणार आहे, मेंदूला, लक्षात घ्या. मेंदू काय करते, थकलेला असते आपला. जेवण केलं का मेंदू काय सुस्तावतंय, मग काय आपला झोप लागते, समजतंय का? तेव्हा त्या टाईमला काय करा, तुम्ही गणित आणि बुद्धिमत्ता, मेंदूला त्या जागवा, मेंदूला जोर द्या, बुद्धिमत्तेला जरा बुद्धीला फिरवा, चालवा. त्याच्यामुळे मेंदूला जेव्हा जोर देणार ना तुम्ही, तेव्हा मेंदू काय होईल तुमचा, ॲक्टिव्ह होईल आणि झोप येणार नाही. त्या टाईममध्ये तुम्ही बुद्धिमत्ता आणि गणिताचा एक्सरसाइज करा. गणिताचे जास्तीत जास्त प्रश्न सोडवा. गणिताच्यासाठी सर्वात चांगलं पुस्तक म्हणजे सतीश वशेचं गणित आणि बुद्धिमत्तासाठी जय हिंद शिवइंगळे. गणितासाठी आणि बुद्धिमत्तेसाठी सतीश वशेशिवाय दुसरं कोणतं पुस्तक वापरू नका. 10 पुस्तकं वापरलात ना तर तुम्हाला कन्फ्यूज होऊन जाईल. कोणतंही चांगल्या प्रकाशन एकच पुस्तक वापरा, समजतंय का? एकच पुस्तक वापरा. जास्तीत जास्त गणिताचा चॅप्टर घ्या, त्याच्यावर कशा प्रकारचे प्रश्न आले ते पहा आणि जास्तीत जास्त प्रश्न सोडवा. हॅलो सचिन सर, समजतंय का? आता गणिताचा एखादा चॅप्टर सोडवला तुम्ही, लसावी मसावी सोडवलं, तर लसावी मसावी संदर्भात कशा प्रकारचे प्रश्न अगोदरच्या परीक्षेमध्ये आलेले आहेत? यस, 100% होईल भावी वर्दीवाला. तर अगोदरच्या प्रश्नपत्रिका 2014पासून 2023मधल्या जेवढ्या प्रश्नपत्रिका आहेत तेवढे ॲनालिसिस करा. कशा प्रकारचे गणिताचे प्रश्न आले ते पहा, कशा प्रकारचे बुद्धिमत्तेचे प्रश्न आले ते पहा आणि सोडवा त्याला. एखादा चॅप्टर झाला, त्याच्यातले प्रश्न जास्तीत जास्त सोडवा. अशा प्रकारे गणित आणि बुद्धिमत्तेचा अभ्यास करा. गणित आणि बुद्धिमत्तेचा जो टायमिंग आहे तो तुम्ही दुपारचा ठेवा, कारण जेवण झाल्यानंतर तुम्हाला झोप येते. मेंदूला तुम्ही चालना द्या, मेंदूला झोप येणार नाही. आणि झोप आली तर वामकुक्षी, लक्षात, वामकुक्षी म्हणजे काय? दुपारच्या जेवणानंतर केलेली 10 ते 15 मिनिटाची झोप, म्हणजे थोड्या कालावधीसाठी आपण जे आराम करतो, डोळे झाकतो, डुलकी घेतो, त्याला काय म्हणायचं मराठीमध्ये? वामकुक्षी, लक्षात ठेवा.
वामकुक्षी हा शब्द खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवा. तर अशा प्रकारची तुम्ही झोप घ्यायची दुपारी थोडीशी 15, नंतर कॉन्सन्ट्रेशन होईल चांगलं तुमचं. समजतंय? गणित आणि बुद्धिमत्ताबद्दल काही शंका नाही. आता पुढचा राहिला आता <clears throat> जीकेचा. जीकेचा अभ्यास करताना लक्षात, जीकेचा जे टाईम टेबल आहे तुम्ही सकाळी ठेवा, संध्याकाळी मराठी ठेवा आणि दुपारी गणित आणि बुद्धिमत्ता ठेवा. जीके साठी तुम्ही 10 पुस्तकं रेफर न करता फक्त एकनाथ तात्याचा एक ठोकळा घ्या, बाकी जास्त पुस्तकं वाचत बसू नका, जास्त डेप वाचायची गरज नाही. समजतंय का? उगं भलं मोठं एकच पुस्तकाला इतिहास, एकच पुस्तकाला पुस्तक, ते इतिहासच एकच पुस्तक वाचायला तुम्हाला आठवडाभर गेला. भूगोलचं घेतलं सौदीचं, आठवडा त्याच्यातच गेला. मग तुम्हाला या कारणामुळे मित्र मार्क पडणार नाही. समजतंय का? जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं वाचा. तुम्हाला काही तहसीलदार, PSI, STI व्हायचं नाही, लक्षात घ्या. तुमचे जे प्रश्न असते ते वन लाईनर क्वेश्चन असते तुमचे, त्या दृष्टिकोनातूनच अभ्यास करा. समजतंय का? दुसरी गोष्ट लक्षात ठेवा, आणि ज्या जिल्ह्याला तुम्ही फॉर्म भरणार आहात त्या जिल्ह्याचे जवळपास 5-6 तरी प्रश्न असतात तुमच्या त्या जीकेमध्ये. तुम्ही त्या जिल्ह्याचा चांगला अभ्यास करा. जिल्ह्याचं क्षेत्रफळ किती, वय काय काय म्हणतात लिंग गुणोत्तर किती, क्षेत्रफळ किती, घनता किती, त्या जिल्ह्याला लागून असले जिल्हे, त्या जिल्ह्यातून जाणारे नॅशनल महामार्ग किती, राज्य महामार्ग किती, हां, त्या जिल्ह्यामधून राष्ट्रीय महामार्गाचे अंतर किती, म्हणजे किती किलोमीटरचे राष्ट्रीय महामार्ग आहेत. अशा प्रकारे त्या जिल्ह्याचा अभ्यास करा. त्या जिल्हा कशासाठी प्रसिद्ध आहे, फळासाठी, केळीसाठी, समजतंय? अशा पद्धतीनं अभ्यास करायचा. आता माझ्या मते तर काही कोणती गोष्ट सुटली नसेल. आणि राहिला आता चालू घडामोडीचा प्रश्न. चालू घडामोडीसाठी मित्र लक्षात घ्या, तुम्ही 10 प्रकारचे पुस्तक वाचत बसू नका. एक तर तुम्ही देवा जाधवर किंवा लक्षात घ्या, किंवा तुम्ही सरळ सरळ लक्षवेधचं पुस्तक घ्या, कारण त्याच्यामध्ये वन लाईनर क्वेश्चन असतात. तुम्ही मासिका वगैरे जर वाचत बसलात तर एकाच गोष्टीविषयी ना मासिकामध्ये भले म्हणजे 10-15 पेज भरून काय लेख असते, ते 10-15 एक लाईनर क्वेश्चनसाठी तुम्हाला 10-15 पेज वाचायची गरज नाही, तो लेख वाचायची गरज नाही मासिकामधला. ह्याच्यासाठी तुम्ही त्रैमासिक असेल, लक्षात घ्या. आज आपलं जे आहे ना अभ्यासाचं नियोजन कसं करावं याबद्दल लेक्चर होतं मित्र, लक्षात घ्या. तुम्ही मासिक जे आहे ना देवा जाधवर किंवा लक्षवेधचं मासिक वापरा. तुम्ही वन लाईनर क्वेश्चन असतील परीक्षेच्या समोर समोर तुम्ही शेवटचे जे 3 महिने आहेत ना त्याच्यामधलं मासिकाचा अभ्यास करा. समजतंय का? त्याच्यामधलं जे तुमचं चालू घडामोडीचे जे पुस्तक आहे लक्षवेधचं त्याचा अभ्यास करा. बाकी जास्त मेलेले मध्ये उकरत बसू नका, किंवा 6 मासिक घ्या, वार्षिक घ्या, हे घेऊ नका तुम्ही. समजतंय?
समजतं अभ्यासाच्या नियोजनाबद्दल कुणा शंका आता? लिगामेंट क्लिअर होत आले, 2 महिने रेस्ट केला, आता रनिंग चालू करू का? किरण शेलार सर, बिलकुल रनिंग सुरू सुरू करा तुम्ही. नाही नाही, ग्राउंड जूनमध्ये होणार महेश सर. समजतं किरण सर? ग्राउंड जूनमध्ये सुरू होणार, 15 जूनच्या समोर. कास्टवर गावचे नाव चुकलेलं आहे, काही फरक पडत नाही. सचिन खटके सर, काही फरक पडत नाही. या 100%. फक्त मला सर्व जिल्ह्याच्या जे जाहिरात आहेत ना, भरपूर जिल्ह्याच्या जाहिराती आणखी डिस्प्ले झाल्या नाहीत. सर्व जिल्ह्याचा जेव्हा जाहिराती डिस्प्ले होतील ना, जाहिरात सर्व जिल्ह्याची येईल ना, तो मी बरोबर मांडणी करून तुम्हाला फॉर्म कुठं भरावा हे सांगेन मी 100%. आणि आपली एक गोष्ट सांगायची राहिली, तुम्ही जे पाठीमागच्या जे प्रश्नपत्रिका आहेत 2014पासून 23पर्यंतच्या, त्याचा 25,000 प्रश्नाचा एक संच भेटतो. तो 25,000चा जम्बो संच आहे ना, त्याच्यामधल्या प्रश्नपत्रिका तुम्ही सोडवा, त्याच्यामधलं वाचन करा तुम्ही, कारण भरपूर प्रश्न काय रिपीट होतात. SRPFला वयवाढ भेटायचीच आता यावेळेस गॅरंटी नाही मित्रा. रवींद्र सर, वयवाढ भेटेल का याची गॅरंटी नाही यावेळेस, त्याच्यामुळे मी सांगू शकत नाही तुम्हाला, कारण खूप कमी शक्यता आहे. नाही नाही, SRPला बसणारच नाही तुम्ही. जर तुमचं एज 34 असेल तर SRPला बसणार नाही तुम्ही. SRPला जा, तिकडे जाऊ पण नका तुम्ही. हां, जर तुम्ही भूकंपग्रस्त किंवा प्रकल्पग्रस्त असाल तर तुम्ही फॉर्म भरा SRPFला. लक्ष द्या, क्वेश्चन सेट कसा सॉल्व करायचा. ओके, लक्ष द्या, आपण सरळ सरळ क्वेश्चन सेट सॉल्व करताना तुम्हाला एक तासाचा टायमिंग असतो, बरोबर आहे? एक तासाच्या टायमिंगमध्ये तुम्ही पहिलं काय करायचं माहीत आहे का? अगोदर डिस्क्रिप्टिव्ह प्रश्न सोडवणं, नंतर ऑब्जेक्टिव्ह सोडवणं, हे डोसक्यातून काढून टाका. अगोदर प्रश्न पहिला हातात घेणार, पहिल्या प्रश्नापासून शेवटच्या प्रश्नापर्यंत थांबायचं नाही. समजतंय का? पोलीस भरतीला निगेटिव्ह मार्क सिस्टीम नाही, त्याच्यामुळे सरळ सरळ प्रत्येक प्रश्न सोडवायचा. समजतंय का सोनू सर? हां, आणि एखादा प्रश्न येत नसेल तर त्याच्यावर, जसं गणिताचा असेल किंवा जोड्या लावाचा प्रश्न असेल, त्याच्यावर त्याला जास्त टाईम घालायचं नाही. समजतं का? भरपूर जोड्या लावा, जिल्ह्याच्या जोड्या लावा, जिल्ह्यामध्ये सारख्या तालुक्याच्या जोड्या लावा, असे प्रश्न भूगोलमध्ये वगैरे येतात. समजतं का? किंवा जे आपल्या अष्टविनायक असतील त्याच्या जोड्या लावा म्हणतील. समजतं का? अशामध्ये तुमचा जास्त टायमिंग जातो. जास्त टायमिंग जाणारा प्रश्न सोडू नका. समजतंय का? जर तुम्हाला येत असेल तर 100% सोडवा, पण तुम्हाला कन्फ्यूज असेल तर त्याला नेक्स्ट स्किप करा.
वन SRPFमध्ये ॲडजस्ट केलं जात नाही. 168 प्लसच हाईट पाहिजे, लक्षात घ्या. गणिताचे प्रश्न जास्त वेळ खातात, बुद्धिमत्ताचे प्रश्न जास्त वेळ खातात. ह्याच्यामुळं वन लाईनर क्वेश्चन आहे ते लवकर लवकर सोडवा आणि गणिताचे प्रश्न शक्यतो ट्रिक वगैरे, सूत्र वगैरे वापरून सोडवायचा प्रयत्न करा. किती पर्सेंट रिपीटेड होतात असं सांगता येत नाही, असं सांगता येत नाही. भरपूर प्रश्न पत्रिकेमध्ये 5 प्रश्न, 2 प्रश्न, 1 प्रश्न, 10 प्रश्नसुद्धा, 15 प्रश्नसुद्धा रिपीट झालेत. पण असं पर्सेंट सांगता येत नाही. एखाद्या जिल्ह्यात रिपीट होतात, प्रत्येक जिल्ह्यात रिपीट होणार नाहीत ते. लक्षात आहे. किरण काळे सर, डोमॅसिल आणि नॅशनॅलिटी जे कालमर्यादा जे आहे ना, ती 15 वर्षाची आहे. समजतं का? 15 वर्षाची जे व्हॅलिडिटी आहे त्याची, ते त्याच्यामुळे तुम्ही काही फरक पडत नाही. तुम्ही 2015ला काढला असेल तर चालेल. शीतल औरासे, धन्यवाद सर. समजतं सर्वांना? आता ग्राउंडच्या बद्दल संध्याकाळी आपण 6 वाजता आपण लाईव्हमध्ये येऊ आणि ग्राउंड कशा पद्धतीनं मारायचं आपण याच्याबद्दल डिटेल चर्चा करू. SRPFला हाईट, आकांक्षा मॅडम, SRPFला हाईट 168 सेंटीमीटर लागते. समजतंय का? 168, 170, 169 असल्यांनी, ज्या लोकांची हाईट 169 आहे ना, त्यांनी सुद्धा फॉर्म भरू नका SRPFला. समजतंय का? 170च्या वरच ठेवायचे आहेत. का माहीत आहे का? कारण तुम्ही कोणता तरी अकॅडमीवाला तुमच्याकडून पैसे घेऊन किंवा त्यांच्याकडे अकॅडमी लावा, क्लास लावा म्हणून तुम्ही त्यांच्याकडे काय हाईट मोजलेली असते, लक्षात घ्या, आणि ते तुम्हाला चुकीचं मार्गदर्शन करतील. जर तुम्ही अगोदर SRPFला फॉर्म भरला असेल, अगोदर पोलीस भरतीला फॉर्म भरला असेल आणि तुमची हाईट तिथं 169 भरली असेल, तर तो तिथलं तेव्हाचं जे I card वगैरे आहे ते घेऊन तुम्ही काय करा, SRPFला फॉर्म भरला असेल आणि तुम्हाला हाईटमध्ये काढत असेल तर त्या I card दाखवा की सर, माझं गेल्या वर्षी हाईट माझी 169 भरली होती आणि तुम्ही कसं काय 168 म्हणता, तेव्हा ऑब्जेक्शन घ्या, तेव्हा तुम्हाला फायदा होईल. नाही तर तोंडवरी केलं कोणी तर म्हणलं तुमची 169 हाईट आहे, तुम्ही लगेच तिकडे जाऊ नका. हा एक ऑप्शन म्हणून तुम्ही 100% फॉर्म भरा. पोलीस भरतीसाठी मुलींसाठी जे हाईट आहे ते 155 लागते, बरोबर आहे. मुलींसाठी वजनाची जी लिमिट आहे ते 47 किलोग्रॅम आहे. मुलांसाठी पोलीस भरतीला हाईट लागते 165 सेंटीमीटर आणि मुलांसाठी वजन लागते 50 किलोग्रॅम. लक्षात घ्या, तुम्ही टार्गेट एकच ठेवा, कमीत कमी तुम्हाला ग्राउंडला 43च्या वर मार्क पडले पाहिजेत, तर तुम्ही लेखीसाठी पात्र आहात. हे डोक्यात ठेवून जर तुम्ही ग्राउंड केलं तर तुम्हाला 100% फायदा होईल.
जरी मुंबईला जागा कमी असतील, लक्षात घ्या, तुम्ही SRPFला आजपर्यंत एवढ्या जागा निघाल्या नाहीत तेवढ्या आज यावर्षी SRPFमध्ये जागा आहेत. दुसरी गोष्ट, आजपर्यंत जल पोलीसमध्ये जागा निघाल्या नाहीत तेवढ्या जागा जल पोलीसला आहेत. भरपूर ठिकाणी चांगल्या जागा आहेत. तुम्ही अहो लोक 2-2 2,000 जागा निघाल्यात किंवा 2013च्या भरतीला 3000 जागा निघाल्या होत्या ऑल महाराष्ट्रामध्ये, तरी लोक भरती होणारे भरती होतात. तुम्ही फक्त एकच डोसक्यात ठेवा, एक जागा माझी आहे. जागा एक असो या जागा 10 असो या 10,000 असो. तुम्ही मेरिटचा विचार करू नका शुभम सर, तुम्ही तुमच्या तयारीवर विश्वास ठेवा. समजतं का? तुमच्या तयारीवर, तुम्ही अभ्यासावर विश्वास ठेवा. हौसे गौसे नवशे भरपूर असतात फॉर्म भरणारे. 100% होईल महेश सर, 100%. तुम्ही शून्यापासून सुरुवात केली तरीसुद्धा होईल. फक्त तुमचं वजन 80-90 किलो राहू नये. तुमचं वजन 60च्या मध्ये असेल, 62-65च्या मध्ये असेल तर 100% होईल. तुमच्यासाठी ग्राउंडला अजून आतापर्यंत 100 दिवस शिल्लक आहेत आणि लेखी परीक्षेसाठी 4.5 ते 5 महिने शिल्लक आहेत आणखी. लक्षात घ्या, बँड्समॅनचं नुसतं सर्टिफिकेट असून चालणार नाही, त्याला बँड्सवर वाद्यसुद्धा वाजवता आलं पाहिजे. त्याला कर्माचं सॉन्ग असेल, वंदे मातरम असेल, जनगण असेल, सारेगमप असेल, अशा प्रकारचे सॉन्ग वाजून दाखवावं लागतं. लक्षात घ्या. SRPFला 93 मार्क होते आणि वय वाढ भेटेल म्हणून मी यावर्षी आउट ऑफ ग्राउंड केलं. लक्षात घ्या, तुम्ही डोसक्यातून काढून टाका ते वय वाढ भेटेल. तुम्ही ठरवणार का ते मला वय वाढ भेटेल म्हणून? ते शासनावर सोडा. तुम्ही फक्त कोणत्या ब्रॅकेटमध्ये, कोणत्या चौकटीमध्ये बसते ते विचार करा. समजतंय का? अपेक्षा करू नका, अपेक्षा भंग झाली की त्रास होतो. शुभम सर, तुम्ही आधी तुम्हाला अगोदर सुद्धा तुम्हाला सांगितलं वजन कमी करा म्हणून मी. तुम्ही रेनकोट घालून रनिंग करा जास्तीत जास्त, अंगातून घाम निघू द्या तुमच्या. रोज अर्धा लिटर 1 लिटर घाम अंगातून निघाला पाहिजे, तर तुमचं 1-1.5 महिन्यामध्ये वजन कमी होईल चांगल्या प्रकारे. पण वजन जास्तीत जास्त 1-1.5 महिन्यामध्ये तुम्ही जवळपास 5 ते 7 किलो वजन कमी करू शकता शुभम सर, जर तुम्ही रेनकोट घालून एक्सरसाइज सुरू केली ठेवली तर. 100 मीटरचा टायमिंग तुम्ही 1600 मीटर, 120 मीटर मारा आणि नंतर 100 मीटर करा तुम्ही. समजतं का?
ग्राउंड वीक आहे, त्यांनी फॉर्म कुठे भरावा? ग्राउंड वीक आहे, लक्षात घ्या. ग्राउंड तुम्ही वीक का समजत आहे, मला हेच प्रश्न समजत नाही. तुमच्यापाशी 100 दिवस टाईम आहे आणखी, आणि आणखी वीक राहणारच का तुमचं? लक्षात घ्या, आजपर्यंत असं केव्हा झालं नाही. लक्षात घ्या, तुम्ही सुरुवातीला जेव्हा फॉर्म इकडं भरणं सुरू होते आणि लगेच दुसरं आज तुम्ही आजपासून फॉर्म सुरू झाले, आज तुम्ही फॉर्म भरला, 3 दिवसानं तुमचं काय हॉल तिकीट येणार, चौथ्या दिवशी ग्राउंड सुरू होत आहे. आजपर्यंतच्या भरतीमध्ये असं झालं आहे, आज तुम्हाला फॉर्म भरल्यानंतर सुद्धा तुम्हाला 100 दिवस टायमिंग भेटत आहे ग्राउंडसाठी. तुम्ही माझं ग्राउंड वीक आहे, कमी आहे, हे डोसक्यातून आधी काढून टाका आणि ग्राउंडची तयारी चांगली ठेवा. परत प्रश्न विचारायचा नाही ग्राउंड वीक आहे म्हणून मला. समजतंय? ग्राउंड चांगलं बनवायचं, सर माझं ग्राउंड चांगलं झालं म्हणून सांगा मला. 100%. आकांक्षा मॅडम, मुलींना 155 सेंटीमीटरचीच मर्यादा आहे, तुम्ही फॉर्म भरू शकता पोलीस भरतीसाठी. शुभम सर, कव्हर होईल का जूनपर्यंत? कव्हर होईल, पण तुम्ही 100% त्या गोष्टीसाठी द्या. तुम्ही तुमचे 100% तुम्ही त्या गोष्टीसाठी द्या, 100% कव्हर होईल तुम्हाला. आकांक्षा डोंगरे मॅडम, तुम्हाला फॉर्म भरता येईल, समजतंय का? शुभम सर, तुम्ही लेखीला थोडं बाजूला सारा, रोज 2-3 घंटे एक्सरसाइज करा, तुम्ही वजन कमी करा पटकन. असे 2 फॉर्म भरता येणार नाहीत. जिल्हा पोलीस आणि लोहमार्ग पोलीस वेगळा नाही, लक्षात घ्या. जिल्हा पोलीस आणि लोहमार्ग पोलीस वेगळा नाही. फक्त लोहमार्ग पोलीस जे आहे ते काय रेल्वे संदर्भात जे पाकिटमार असेल, मर्डर असेल, अपघात असेल, ते गुन्हे असेल, तिथले गुन्हे सॉल्व्ह करताना जिल्हा पोलीस हद्दीमध्ये होणारे गुन्हे, जिल्ह्याच्या हद्दीमध्ये होणारे गुन्हे सॉल्व्ह करतात, लक्षात घ्या. त्याच्यामुळे तुम्हाला 2 फॉर्म भरता येणार नाहीत. तुम्ही स्वतःच्या रिस्कवर फॉर्म भरू शकता. SRPFमध्ये मुलींना जागा नसतात कॉन्स्टेबलच्या. SRPFमध्ये मुलींना फॉर्म भरता येत नाही, मुलींना जागा नसतात. SRPFमध्ये मुलींना भरती व्हायचं असेल तर तुम्हाला स्वयंपाकी असेल, इतर का प्लंबर असेल, बार्बर असेल, अशा व्हॅकन्सीसाठी मुलीला फॉर्म भरता येतो, पण जवान होण्यासाठी SRPFचा फॉर्म भरता येत नाही. धन्यवाद शुभम सर. सप्लिमेंट घ्यायची गरज नाही तुम्हाला, पुशअप्सची जास्त गरज आहे विशाल सर. 100% गोळा जाईल तुमचा. पुशअप्स मारा, तुमच्यापाशी 100 दिवस टाईम आहे, प्रॅक्टिसला झोकून द्या पूर्ण. रोज एक टार्गेट ठेवा, आज एवढा गोळा गेल्याशिवाय मी पाठीमाग हटणार नाही, आज एवढा गोळा जाणार. आज 7.5 घातला, आज माझा लक्षात, जर तुमचा 7.5 गोळा असेल तर संध्याकाळी जेव्हा तुम्ही प्रॅक्टिसला जाणार तेव्हा एकच डोसक्याला विचार घेऊन जायचं, जोपर्यंत माझा आज 10 गोळ्यामध्ये एक गोळा तरी माझा 8ला गेलाच पाहिजे, हे डोक्यात ठेवून जायचं. आणि जेव्हा 8ला गोळा जाईल ना तेव्हाच मग घरी वापस या. जोपर्यंत 8 जाणार नाही तोपर्यंत मी ग्राउंडची जागा सोडणार नाही, हे डोक्यात ठेवून तुम्ही प्रॅक्टिस करा.
समजतं का? व्हायरल शॉट. आणखी प्रॅक्टिस करा शुभम सर. 30 मिनिट, अहो 1000 किलोचा माणूस मारेल 30 मिनिटात, चालत माणूस करेल 30 मिनिटात. माझं वय 83 84 आहे, मी आता बी 22 मिनिटामध्ये रनिंग मारतो मी 5 किलोमीटर. समजतं का सर्वांना? शुभम सर, वजन कमी करा, तुम्हाला वजन कमी करण्याची गरज आहे. तुम्हाला जर 30 मिनिट लागत असेल, गर्लफ्रेंड सुद्धा पटणार नाही. फॉर्म भरायला घाई करू नका, अगोदर सर्व जिल्ह्याच्या जाहिरात येऊ द्या. समजतंय का? जाहिरात येऊ द्या, तुम्ही व्यवस्थित एका रजिस्टरवर चांगल्या प्रत्येक जागाची तुम्ही आखणी करा, नंतर फॉर्म कुठं भरायचं ते ठरवा. समजतंय का? घाई करू नका फॉर्म भरायला. शुभम खंडारे सर, समजतंय का तुम्हाला? तुम्ही अगोदर वजन कमी करा शुभम सर, तुम्हाला वजन खूप. गोळा रोजच फेकायचा मित्र, कमीत कमी 15 गोळा तरी रोज टाकायचा. आणि लक्षात घ्या, आज तुमचा 7.5 जात असेल ना, संध्याकाळच्या टाईमला तुमचा 8 गेलाच पाहिजे. त्या 15 गोळ्यामधून एक तरी गोळा 8.5ला जाईल. समजतं का? जर तुमचा गोळा फेक रेग्युलरमध्ये 7.5 जात असेल, संध्याकाळच्या प्रॅक्टिसला 8 गेला पाहिजे. मग 8 ठेवणार, मग उद्याच्या परत सकाळच्या ग्राउंडला 2 गोळे 8 मीटर गेले पाहिजे. संध्याकाळच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळच्या प्रॅक्टिसला 4 गोळे 8ला गेले पाहिजेत. अशा पद्धतीनं तुम्ही गोळा फेकची प्रॅक्टिस करा. तुम्ही यावर्षी बँड्समॅन असेल, सॉरी ड्रायव्हर असेल, जिल्हा घटक असेल, जल पोलीस असेल आणि SRPF असेल, असे 4 फॉर्म भरू शकता. गोळा आउट ऑफ असे आहे माझा, चांगली गोष्ट आहे शुभम सर, तुम्ही रनिंगवर फोकस करा. किरण काळे सर, तुम्हाला हाईट किती असू द्या तुमची, तुमचं फक्त वजन जे आहे ना हे 50 किलोग्रॅमची अट आहे. एनर्जी डाऊन व्हायला लागली का तुमची? व्हायरल शॉट काय म्हणत आहे तुम्ही? एनर्जी होऊ राहिली डिप्सने. लक्षात घ्या, जोपर्यंत डिप्सने एनर्जी डाऊन होत नाही तर तुमच्या दंडामध्ये ताकद वाढते. लक्षात घ्या. डिस्ट्रिक्ट आता ते तुमचं नशीब आहे शुभम खंडारे सर. हां, पण लक्षात घ्या, तुम्ही बँड्समॅनला जे हाईट आहे ना, बँड्समॅनला हाईटची मर्यादा जी आहे ना 163 सेंटीमीटर आहे. तुम्ही बँड्समधून फॉर्म भरा, 100% तुमची हाईट बसून जाईल. समजतंय का आकाश देवले सर? समजतंय का? बँड्समॅन पदासाठी शुभम खंडारे सर तुमची हाईट बसते, तुम्ही बँड्समॅन म्हणून फॉर्म भरा, पण तुम्हाला बँडचं वाद्य वगैरे काय वाजवता आले पाहिजे. धन्यवाद सर्वांना. संध्याकाळी 6 वाजता भेटूया. अभ्यास करा आता, प्रॅक्टिस झाली असेल सर्वांची.
एवढ्या लोकांमधून 10 तरी लोक लागले पाहिजेत अशी इच्छा आहे माझी. 163 सेंटीमीटर पोलीसला आणि 167 सेंटीमीटर SRPFला. डिप्सने कशी काय दुखापत होती मला प्रश्नच पडतो तुम्हाला. व्हायरल शॉट, डिप्सने कशी काय दुखापत पडते, कशी काय दुखापत होते? अहो, डिप्सनं तुमचे खांदे मजबूत होतील, तुमची चेस्ट वाढेल, तुमचे बायसेप वाढतील, दुखापत कशी काय होईल? धन्यवाद रवींद्र सर. समजते का? Okay, happy to meet you sir. चल, धन्यवाद. संध्याकाळी 6 वाजता भेटूया. व्हायरल शॉट सर, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तर माझ्या कोणत्याही व्हिडिओवर कमेंट करा, मी तुम्हाला माझा नंबर वगैरे सेंड करेन. मी मला प्रश्न तुमचे. आदित्य इंगोले सर, तुम्ही उशीर केला, जा तुम्ही ऑफलाईन आता. MSF सोडून देऊ नका तुम्ही, लक्षात घ्या. MSF सोडून देऊ नका, रजा घ्या MSFमधून, विनावेतन रजा घ्या, ॲबसेंट व्हा किंवा सिकमध्ये जा आणि प्रॅक्टिस करा. आणि परत मग पोलीस भरती झालं तर चांगलं आहे, नाही तर परत MSF join करा. एकदा जॉईन केलं ना नंतर नोकरी जात नाही तुमची. 10 मिनिट 1600 मारणं सोडून द्या तुम्ही सूरज ठाकूर, 1600 मारणं सोडून द्या आणि 5 किलोमीटरवर फोकस करा. 5 किलोमीटरवर तुम्ही मारा. सूरज ठाकूर सर, तुम्ही 1600 मारणं सोडून द्या, तुमचा स्टॅमिना बनला नाही, त्याच्यामुळे तुम्ही सुरुवातीला 5 किलोमीटर मारा. तुम्ही 5 किलोमीटर मारताना तुमचं 5 किलोमीटर सुरुवातीला तुमचं 25 मिनिटात यायचा प्रयत्न करा, नंतर 22 मिनिटात 5 किलोमीटर यायचा प्रयत्न करा, नंतर 19 मिनिटामध्ये जेव्हा तुम्ही 5 किलोमीटर तुमचं कंप्लीट येईल तेव्हा तुम्ही 1600वर जा. तोपर्यंत सूरज ठाकूर सर तुम्ही 1600वर जाऊ नका. समजतंय? आपण ग्राउंडच्या संदर्भात संध्याकाळी परत लाईव्हवर येतो मी, तेव्हा मार्गदर्शन करतो. आता तोपर्यंत सर्वांना धन्यवाद आणि बेस्ट ऑफ लक.